नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक पाच जून 2025 दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार तीनशे तीस रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सूर्यफूल कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार तीनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये त्रैवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद